दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 19 जून रोजी सकाळी 6 वाजताची Ujani Update या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. सोलापूर जिल्ह्याचे वरदायिनी असलेलं उजनी धरण चांगलं आत्ता वधारू लागले. नुकतेच त्या उजनी धरणानं आपल्या पाणी पातळीची 50% पाणी पातळी हे पूर्ण केले असून दणदणीत असं अर्धशतक पूर्ण केले. आज सकाळी 6 वाजताची Ujani Update आपण पाहिली तर दौंडवरून जो काही येणारा विसर्ग आहे तो विसर्ग कालच्यापेक्षा थोडाफार कमी झाला आहे आणि तो आज सकाळी 6 वाजता हा 11,719 क्युसेक इतका झाला आहे की जो काल 18,000 प्रति विसर्ग गेला होता. मात्र उजनी धरणाची काही टक्केवारी आहे हे एकूण पाणी पातळीची, ती जर टक्केवारीमध्ये पाहायला गेलं तर आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची टक्केवारी ही 58.98 म्हणजे जवळपास 59% धरण हे या ठिकाणी भरले. धरणाचा एकूण पाणीसाठा जर पाहायला गेलं तर तो 95.26 TMC झाला असून उपयुक्त पाणी पातळी ही 31.60 TMC इतकी झाली आहे. उजनी धरणावरती काय पाऊस झालेली नोंद या ठिकाणी नाही. मात्र धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जो काही पाऊस झाला आहे त्याचा परिणाम म्हणून दौंडवरून येणारे आवक आहे त्या आवक या ठिकाणी वाढायला सुरुवात झाली. दर्शक, आता बऱ्यापैकी उजनी धरण हे 60% भरलेला अंदाज आहे. आणखीन पावसाळ्याचे 3-3.5 महिने आहेत, त्यामुळे आता पुढचे काही दिवस पाऊस पडणार आहे. त्यामुळे दौंडवरून जर आवक आली तर उजनी धरण लवकर शतक पूर्ण करेल. मात्र काही शेतकरी माध्यमातून किंवा काही संघटनेच्या माध्यमातून पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीने सुद्धा उजनी धरणामध्ये आता जास्त पाणी साठू नका अशी मागणी पुढं येऊ लागले. मात्र धरण व्यवस्थापन त्याकडे कशा दृष्टीनं पाहतंय, धरण किती टक्के भरल्यानंतर पुन्हा पाणी सोडणार आहे हे आता आपल्याला पुढच्या येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे.